मंदा, अ मंदा, गेलती काय मंदा तिकडे बाया घ्या पाहाले?
हा, गेलती ना, गेलती तिकडे. ते शिलाबाई म्हणे का तिचं वावर आहे म्हणे, उद्याचं जर संपलं म्हणे तर त्या येतो म्हणे दोघी तिघी म्हणे.
हाव ना, मला तर एवढा विचार येऊन राहिला का काही विचारूच नको. बाया गावात काही भेटून नाही राहिल्या, साऱ्याच्या साऱ्या बाया डग्ग्यातच चालल्या म्हणते.
हा ना, मी गेलती त्या सुजाताच्या इकडे, म्हटलं हाय काय म्हटलं तर पाहतो म्हटलं, तर ते म्हणे आम्ही म्हणे का डग्ग्यात चाललो म्हणे, सगळ्याच्या सगळ्या म्हणे डग्ग्यात 10-20 रुपये जास्त भेटते म्हणे, गावातले कास्तकार काही देत नाही म्हणे.
हाव ना, अशाच करून राहिल्या बाया, काय करावं काही समजून नाही राहिलं. दोन पैसे जास्त भेटते तर चालल्या जाते बाया तिकडे.
आता त्याले बोलून काही फायदा नाही आहे, त्याले बिचारायले 2-4 दिवसच जास्त पैसे भेटते, नाही तर जे मजदुरी आहे त्याच मजदुरीनं न्या लागते त्याले. आता ते काय करणार आहे?
हाव ना, काय मग काय म्हणते तर ते शिलाबाई?
माय संध्याकाळ तर झाली व, आता जाऊ काय शिलाबाईच्या इकडे विचाराले काय इन ते. जाऊ दे, विचार करणं काही पुरत नाही, तिची वाट पाहिन तर ते अजून दुसरा होका घेऊन घेईन. जातो बाई मी तिच्या इकडे पाहाले, जातो बाई लवकर लवकर शिलाबाईच्या इकडे, नाही तर होका गिका घेऊन घेईन तर राहिलं मग अजून किती तण होऊन जाईन बापा वावरात. अमाय मंदाबाई केवढ्या गडबडीनं चालली, कुठे चालली? अमाय तिकडे चिऊन राहिली होती हो मी, बाया सांगाले म्हटलं तुझे वावर झाला असेल म्हटलं, आता तू म्हणे ना उद्या येजो म्हणे विचाराले, म्हणून तू इकडे चिऊन राहिली होती. त्या म्हटलं आता तू होका घेऊन घेशील तर अजून राहून जाईन माया. अव मी म्हणूनच तर तू इकडे येऊन राहिली होती, मी कामाहून आली आणि म्हटलं इले सांगून देतो म्हटलं, नाही तर माझ्या भरोशावर राहीन म्हटलं. अहो बिचारे काल तिकडे गेलती ना तर उद्या पुरतं आहे त्याचं वावर, आता उद्या काही मी येऊ नाही शकत आणि माझ्यासोबतच्या बायाही नाही येऊ शकत तू इकडे. हो काय व शिलाबाई, कसं वा आता वावरातलं तर तण जसं काही वाढूनच वाढून राहिलं आणि बाया तर काही भेटूनच नाही राहिल्या, कसंच करू बाई मी? अव टेन्शन नको घेऊ, परवाच्या दिवशी येतो आम्ही, पक्कच येतो, 4-5 जणी घेतो आणि तू इकडेच येतो. अव बिचारे बरोबर आहे तुया, पण जर पाण्यानं लावलं तर मग राहीन ना, आजचाही दिवस राहीन आणि परवाचाही दिवस राहीन, 2-3 दिवस उघाड आहे म्हटलं तर होऊन जाईन म्हटलं. अव जाऊ दे, परवाच्या दिवशी नक्की आहे हां, नक्कीच येतो. बरं बरं ठीक आहे, मी सांगतो रम्याच्या बाबाले. माय आता काय करू, सोयाबीन तर गेलं म्हणते, आणि जर पयाटी निघून गेली तर अशी बाया भेटन भेटन आणि नाही भेटन तर ह्या शिलाबाईवरही मला काही विश्वास येऊन नाही राहिला. काल म्हणे आतेच आज येतो आणि आता म्हणून राहिली का उद्या परवा येतो, अशीच करून राहिली बाई ते, काय करावं काय नाही.
काय व मंदा, कायचा विचार करून राहिली? गेलती का बायाच्या इकडे पाहाले?
हो ना, गेली होती ना, तर शिलाबाईच्या इकडे गेली होती. आता ते म्हणून राहिली का म्हणते उद्या ये म्हणते वावर म्हणते, परवाच्या दिवस सांगून राहिली ते. आणि असं करता करता पयाटी हाती येईन का नाही, पूर्ण तणानं बुजली ना ते, काय करता आता सांगा तुम्ही.
हे पाय म्हणता रम्याले सांग तू, त्याचे मित्र गित्र असन ना दोन चार जणी पाय म्हणा आणि जाय म्हणा पोट्ट्या पाट्ट्या घेऊन तेवढं निंदून टाक म्हणा. आणि त्याच्यावर देखरेखीसाठी तू चालली जायचो, कशी पयाटी तरी निघून जाईल. नाही तर ह्या बाया काही भेटून नाही राहिल्या आणि बायाच्या भरोशे काही बसा नाही लागत. पाय मग कसं करतो तू, तू असं जमते काय?
हो जी, असंच करा लागन आता, काय करता मग. पण ते पट्टे पट्टे काही बराबर निंदत नाही काय ते. आता ते पट्टे ते काय चव आहे काय, बाईसारखं निंदते काय ते?
अव तुझ्या बरोबर आहे, बाईसारखं नाही निंदत ते, पण कमीत कमी त्या तणानं जे दबून गेली ते पयाटी मोकळी तर होईल. जराशी हवा तर लागन त्याले, हवा लागन तर झाड चांगलं बनन, नाही तर कायचं झाड चांगलं बनन, ते मरून जाईन ना ते.
बरं सांगतो मी रम्याले काय म्हणते तो.
सांग मग, सांग त्याले, समजावून सांग चांगला आणि म्हण का चांगले पोटे पाट्टे घेऊन येतो म्हणा सोबत म्हणा. आता त्याच्याशिवाय काही इलाज नाही आहे ना मग.
हो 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 सांगते. रम्या रम्या इकडे ये.
काय बाई, काय म्हणून राहिली? हाक मारली काय त्या?
अरे रम्या, म्याच हाक मारली. मी काय म्हणून राहिली होती का आपलीची पयाटी तणानं पार पुजली, बाया काही भेटून नाही राहिल्या, तर तू असं कर ना, तुझे मित्र गित्र घे आणि घेऊन जाय तेले पयाटी निंदाले.
पयाटी निंदाले आणि मै मित्र येते काय वा इथे, काही बोलतो तू?
अमाय येत नाही तर काय, साऱ्या गावात तर हिंडता, इथं तिथं बसता, दिवस चालला जाते. कसंही घेणं तेले पटाव पुटाव कर, आपण पैसे देऊ ना तेले रोजाचे, फुकट थोडी म्हणून राहिलो.
हा पैसे देशील काय तू? बरं बरं सांगतो मग त्याले.
कसे लेकरं आहे बाप्पा, बिगर पैशाचे तर एक पायही नाही चालत ते, एवढा तेवढा कदमही नाही टाकत म्हटलं.
काय बाई, काय बडबडून राहिली?
काही नाही काही नाही, जाय घेऊन ये बरं, घेऊन येते मित्र किती खायचं.
बरं बरं सांगतो त्याले काय म्हणते ते.
काय भेले का ते पोट्टी किती मस्त दिसून राहिली होती रे.
कोणती रे, कोणती पट्टी होय ते?
ए थे पिवडा पिवडा फराक घातला होता तिनं, काय चालून राहिली होती लेका रस्त्यानं.
कशी चालून राहिली होती? पोरीसारखीच चालून राहिली असन काय? तिला काय वरतं पाय होते काय?
तू तर भयताळच आहे, तुला तर काही समजतच नाही. गेलेला आहे तू गेलेला.
हा मी गेलेला आहे आणि तुम्हाला हुशार आहे ना.
अरे काय पोट्टी होती रे, असं मन करून राहिलं होतं का काही विचारूच नको. असं मन करे का मस्त गाणं गाव तिले पाहून. तुला माहित आहे का कोणतं वालं गाणं ते?
कोणतं रे?
अरे थे रे कमरिया लचके रे बाबू जरा बचके रे, कमर कमर ठुमक ठुमक जाए मेरा जिया.
काय हाय रे लेका तू, अरे तुला तर सरळ सुधर गाणं येत नाही आणि मोठा चालला तिथं पोट्ट्या पाहाले, पोट्ट्यातच मन राहते सारं तुय.
जाय तिकडे, तू असाच करतो. येऊ दे रम्याले, तुझे नाव सांगतो मोठा शहाणा. तिथं चांगल्या चांगल्या गोष्टी करा तर पुढ्यासारख्याच गोष्टी करते. घरी काय आमचे म्हातारे गितारे कमी बसले आहे काय? तू एक अजून जास्त पैदा झाला बुड्यावानाचा.
अरे हे दोघं तर इथंच बसले आहे, भेटले मला रस्त्यात आणि हमेशा सारखं हे भांडूनच राहिले. बरं काय होय रे, कायची भांडणं होय?
अरे आला काय रम्या तू? पाय बरं याले, पाय नाही आले, कसं म्हाताऱ्यासारखा करते ह्या, असं वाटतच नाही का ह्या जवान आहे म्हणून. घरी मायबाप चिल्लावते आणि इथं ह्या चिल्लावते, याले तर असं वाटते का बस जसा बापच बनते ह्या मायावाला.
हे पाय रम्या, तुला सांगून देतो, ह्या पोट्ट्या पाट्टीच्या नादी मी लागत नसतो. आणि हे पोट्टा आहे का नुसतं पोरीच्याच गोष्टी करते, पोरीच्याच गोष्टी करते. केव्हापर्यंत ऐकाव रे आम्ही?
केव्हा केली रे, केव्हा केली, केव्हा केली पोट्टीची गोष्ट? मी तर तसाच टाइमपास करू राहिलो होतो.
तू ना, अरे तुले तर लहानपणापासून पाहतो रे मी, एवढा बदमाश आहे तू का काही विचारूच नको.
ए, अरे काय बोलतो रे तू? अरे आपण खाली पिली बसलो होतो तर म्हटलं जराशी मजाक करतो म्हटलं तुझ्यासोबत, तर तू तर मजाकही सहन करत नाही, काही कामाचा नाही आहे बाप्पा तू.
हे पहा, तुम्ही दोघं भांडू नका, मी हे तुमच्यासाठी एक काम आणलं.
काम? कोणतं काम आणलं? भांडे गिंडे घासाचं काम आणलं काय, का झाडझूड करायचं काम आणलं, का सरना सारवण करायला लावता आम्हाला एकाकाच्या दारी?
अरे नाही ना रे, अरे मग आई म्हणे बाया भेटून नाही राहिलं म्हणे वावरात म्हणे, तर म्हणे त्या मित्राईले सांग म्हणे का येते काय म्हणून वावरात निंदाले, पैसे देतो म्हणे.
असं म्हणे काय काकू म्हणे पैसे देतो म्हणे. तसे पैसे नाही आहे रे आपल्याजवळ, खर्रा पोळी खाले पैसे नाही आहे आणि कायलेच पैसे नाही आहे. आणि म्हटलं ते पोट्टी आली म्हटलं आपल्या गावात पिवळ्या पिवळ्या फराक घालून, म्हटलं एखादं चॉकलेटच देतो म्हटलं तिले, पण चॉकलेटले पैसे नाही आहे रे आपल्याजवळ, कसं करू रे मी? आणि मग आईले मागतो तर मग आई देतही नाही, म्हणते पैसे नाही आहे म्हणते.
मग काकू पैसे देतो म्हणे काय? तसंही तर आपण इथं तिथं बसतो रे, चल ना, कसे तुझ्या वावरातलं कामही निघून जाईन आणि काय म्हणते आपल्याला पैसे भेटून जाईन. बरं मग तयार आहे ना तुम्ही? तुम्ही दोघंही चला आणि मी आहे, मग आई आहे, आपण चाललं जाऊ.
अरे रम्या मी काय म्हणतो, अरे ते पिवळ्या फराकवाली भुल्ली चांगली दिसून राहिली होती रे. अरे म्हणणार रे तिले, ते तिच्या दोघी तिघी मित्री घेऊन येईन ना, तिच्या मैत्रिणी अनामी, काही विचारूच नको, बम जोरा जोरानं निंदन, पूर्णचं पूर्ण वावरच निंदून टाकन. अरे काय मजा येईन रे वावरात, तुझे वावर 4 दिवस पुराचं पूर्ण 1 महिना पुरवून टाकन आम्ही.
काय रे, काय काय 4 महिने 1 महिने काय बोलून राहिला तू?
अरे तुझ्या ऐकण्यात फरक पडला, 4 महिने 1 महिन्याने म्हटलं म्या, 4 दिवस म्हटलं, 4 दिवस.
अरे काही फरक गिरक नाही पडला, तसंच चालवते तो एका एकाले, त्यांना असंच म्हटलं 1 महिना लागते म्हणून.
तुया मधी मधी बोलायचं कामच राहते हाय ना, तू माझ्या बापासारखाच झाला ना, मधी मधी बोलाले.